हे आहेत देशाचे सरन्यायाधीश सूर्यकांत. त्यांच्या बाजूला जे दोघे उभे आहेत त्यांचा खटला या सरन्यायाधीशांच्या कोर्टात चालू आहे. खटला सुरू असताना आरोपीकडून अशी भेटवस्तू न्यायाधीश घेऊ शकतात का? कमेंटमध्ये सांगा हा फोटो बघून. संजय राऊत संतापले आणि त्यांनी पोस्ट टाकली. धनुष्यबाण आणि घड्याळाचा निकाल लागला. न्यायदेवते त्यांना क्षमा करा. हे राम. चंद्रचूड पण असाच टाइमपास करून निघून गेले. भूषण गवईंना वादात अडकून गप्प केलं. आता बहुतेक सूर्यकांत ही मॅनेज. लोकशाही कोमात, सत्ताधारी जोमात. ठाकरेंच्या या शिवसैनिकाने बघा सगळे पुरावे बाहेर काढले.
काल संजय राऊत साहेबांचं एक ट्विट माझ्या पाहण्यामध्ये आलं. त्यामध्ये Justice Suryakant यांचा सत्कार करतानाचा, यांचं स्वागत करतानाचा मुंबई विमानतळावरचा एक फोटो त्यांनी ट्विट केला आणि त्यावर त्यांनी लिहिलं, यामुळेच 3 वर्ष तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आपल्यापैकी अनेक जणांनी असं मत व्यक्त केलं असं असू शकतं आणि मी त्यांच्या ट्विटच्या खालच्या काही कमेंट्सही वाचल्या. बऱ्याच जणांनी आपलं ज्ञान हेपाळलं आहे तिथे. बरेच जण म्हणतात की हा प्रोटोकॉलचा भाग आहे. सरकारतर्फे ज्यावेळेस CJI, chief justice of India, सर्वोच्च न्यायाधीश ज्यावेळेस एखाद्या राज्यात जातात त्या राज्याच्या वतीने त्यांचा सत्कार केला जातो, त्यांचं स्वागत केलं जातं. होय, अगदी योग्य आहे. विषय हा नाहीये की त्यांचा सत्कार का झाला, विषय हा नाहीये की त्यांना पुष्पगुच्छ का देण्यात आला, विषय हा अजिबात नाही. आदरातिथ्य करण्यामध्ये महाराष्ट्राचा हात कुणी पकडू शकत नाही आणि तेही चीफ जस्टिस ऑफ इंडियाचा नक्कीच होणार, महाराष्ट्रात नक्कीच त्यांचं आदरातिथ्य होणार. पण ज्या वेळेस हे आदरातिथ्य ज्याच्या हातून केलं जातंय त्या व्यक्तीची स्वतःची केस, शिवसेनेच्या नावाच्या चिन्हाच्या संदर्भाची केस माननीय सुप्रीम कोर्टाच्या पुढे सुनावणीसाठी आहे. सुप्रीम कोर्टाच्या पुढे म्हणण्यापेक्षा आता जस्टिस CJI Chandrachud यांच्या समोरच ती केस सुनावणीला आहे. अशा वेळेत हे आदरातिथ्य ज्याच्या हातून होतंय ते कितपत योग्य आहे? आता याला कायद्याच्या भाषा काय सांगतात माहित नाही, पण एक नैतिकता म्हणून तरी कमीत कमी अशा गोष्टी घडू नयेत. कारण बघा ना, मला अजूनही तो किस्सा आठवतो ज्या वेळेस जस्टिस भूषण गवई यांनी महाडच्या, मला वाटतं न्यायालयाच्या त्या भूमिपूजनाच्या वेळेस असेल कदाचित, उद्घाटन नव्हतं, भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजनाच्या वेळेस ज्या वेळेस त्यांनी भरत गोगावले यांचे काही मजेशीर किस्से हसत हसत सांगितले. भरत गोगावले कसे गुवाहाटीच्या शिलेदारांमध्ये सगळ्यात प्रथम होते हे त्यांनी विनोदाचा भाग म्हणून सांगायचा प्रयत्न केला. महाराष्ट्रातल्या लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांच्या अपेक्षांचा चुराडा झाला होता की ज्यांच्या पुढे म्हणजे भूषण गवई यांच्या खंडपीठापुढे ती केस सुनावणीला आहे, महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची असेल, 16 आमदारांच्या अपात्रतेची असेल, मग अशा वेळेस जस्टिस, तेही चीफ जस्टिस यांच्या तोंडी हे असे विनोद शोभतात का? जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
तर म्हणे भरत सेठला बोलायला चालेल काय? म्हटलं कोणालाही बोलवा तुम्ही. मग शेवटचा फोन आला की शिंदे साहेबांना. तर म्हटलं शिंदे साहेब तर पाहिजेतच.
आणि ते गोगावले साहेबांचं बिलकुल तुफानी भाषण ऐकलं. मला एकनाथजी सांगत होते मगाशी की गुवाहाटीच्या शिलेदारांमध्ये सगळ्यात समोर ते होते म्हणे. पुढे बोलत नाही कारण की काय काय ते डोंगर, काय त्या झाडी आणि काय ते हॉटेल.
जस्टिस भूषण गवई यांच्याकडनं शिवसेनेच्या केसवर काहीही सुनावणी होणार नाही हे आपण त्याच दिवशी ओळखून चुकलो होतो ज्या दिवशी त्यांचा हा व्हिडिओ आपण पाहिला. भरत गोगावलेंचा उल्लेख भरत शेठ गोगावले, एकनाथ शिंदेंचा उल्लेख एकनाथ शिंदे साहेब वगैरे अशा उल्लेखानंतर आपण यांच्याकडनं आणि विशेषतः म्हणजे चला एखाद्याचा आदरातिथ्याने उल्लेख करणं हे आपण समजू शकतो. चला मंत्री आहेत, आमदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आपण समजू शकतो. पण जी प्रकरणं त्यांच्याच कोर्टासमोर सुनावणीला आहेत ती गुवाहाटीची प्रकरणं, त्याचा उल्लेख विनोदामध्ये करणं हे कितपत योग्य होतं? काही प्रोटोकॉल असायला हवे होते. मग त्या सर्वच पदांवरच्या व्यक्तींना हे प्रोटोकॉल असणं हे बंधनकारक असायला हवं. तीच व्यक्ती, त्याच व्यक्ती ज्यांची केसेस, ज्यांची प्रकरणं ह्यांच्या समोर सुनावणीला आहेत ते मानाने त्यांच्याच रांगेत बसलेले असतात आणि आपण मात्र हतबलपणे पाहत असतो. ही कोर्ट, ह्या कोर्टाच्या इमारती, कोर्टामध्ये चालणारी कामकाज, हे जस्टिस म्हणजे सगळ्या वकिलांच्या फौजा, हे सगळं कशासाठी आहे? हा सगळा तामझाम हा कशासाठी आपल्याला आहे? भारतीय संविधानाने सांगितलंय या देशातल्या नागरिकांच्या बाबतीत न्याय घडला पाहिजे त्यासाठी. पण तो न्याय खऱ्या अर्थाने घडतोय का हा कधी आपण आपल्या स्वतःला प्रश्न कराल का? तर अगदी नाही. आता खरं तर ही पुढच्या तारखा का दिल्यात माहितीये तुम्हाला? अरवली पर्वत, मला वाटतं दिल्ली प्रदूषण, SIR ची प्रकरणं, कुत्र्या मांजरांची प्रकरणं, ही प्रकरणं कुठेही महत्वाची नाहीत असं माझं म्हणणंच नाही, ही अतिशय महत्वाची आहेत. पण या सगळ्यांच्या पेक्षाही जास्त महत्वाचं प्रकरण आहे या देशाची लोकशाही वाचवणारं, या देशाच्या लोकशाहीचा निर्णय घेणारं प्रकरण आहे शिवसेनेच्या या केसचा निकाल. कारण आज शिवसेनेच्या बाबतीत जे घडेल त्याचे रेफरन्स इतर सर्व केसेसला देण्यात येतील हे मी वारंवार सांगतोय. पण त्याचा मात्र आत्ता अलीकडे आलेल्या ह्या अरवली पर्वताचं प्रकरण अगदी 1-1.5 महिन्यांपूर्वीच, त्याच्यावर सुद्धा निर्णय घेतले जात आहेत. पण शिवसेनेच्या प्रकरणावर मात्र 3 वर्ष तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, लेकिन अभी तक इंसाफ नहीं मिला जज साहब. मग त्यामुळे संजय राऊत साहेबांचा ते स्टेटमेंट त्यात चुकीचं ते काय? खरं तर एकनाथ शिंदेविषयी, त्यांच्या गटाविषयी आम्हाला काहीच म्हणायचं नाही.
कारण आता सर्वोच्च ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थांनीच जर असं बोट ठेवलं असेल तर आम्ही काय करणार तिथे? बरं, ज्या निवडणुकांच्या प्रक्रियेतून आम्हाला आम्हाला स्वतःला सिद्ध करायचंय तिथे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया सारख्या संस्था तिथे काय करतायत हा उभा देश पाहतोय. मग संजय राऊत साहेबांचं नेमकं काय चुकलं, काय त्यांनी चुकीचं लिहिलं? यामुळेच तारीख पे तारीख. अगदी आजच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे न्यायाधीशांचा आजचा सत्कार समारंभ मुंबईमध्ये Justice Suryakant यांच्या समोर बसून एकनाथ शिंदेंनी त्यांना सूर्यासारखे तेजोमय वगैरे वगैरे उपमा दिल्या. हे सगळं पाहत असताना महाराष्ट्रातला करोडो मराठी जन शिवसेना प्रेमी हा हळहळला असेल. ज्यांच्या समोर ज्यांची सुनावणी ते आज अशी तारीफ करतायत. खरंच या केसेसच्या सुनावण्या होतील का? काय म्हणाले एकनाथ शिंदे पहा.
माननीय सूर्यकांत जी, आप नाम की तरह स्वयं प्रकाशित और ऊर्जावान है. पवित्र भूमीमध्ये आपण आलेला आहात, तुमचं मी मनापासून स्वागत करतो.
मला कालच्या संजय राऊत साहेबांच्या ट्विटमध्ये काही चुकीचं दिसत नाही, अगदी योग्य म्हणाले ते, कुठेही अपमान नाही. पण ज्या सर्वासाठी या न्यायव्यवस्थांचा उगम झाला, या न्यायव्यवस्था स्थापन केल्या गेल्या, भारतीय संविधानाने या न्यायव्यवस्थेला जे अधिकार प्रदान केले त्या अधिकारांचा खरंच लोकांसाठी वापर होतोय का, की फक्त आपले अधिकार राबवून घेण्यासाठी वापर होतोय? आता राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या पक्षाचा विचार करा, त्यांनी आपल्या केसचा निपटारा स्वतःच लावला, आपल्यासोबतच त्यांचीही केस होती ना. पण आता काय झालंय, दोन्ही राष्ट्रवादींना आम्ही एकत्र लढताना पाहतो, एकत्रच मिळून त्यांनी आपल्या केसचा निपटारा स्वतः लावून घेतला. 18 फेब्रुवारीची पुढची तारीख मिळालेली आहे, पण ती कुठल्या 18 फेब्रुवारीची आहे आपल्याला माहित नाही. 2024, 25, 26, 27, 28, 29, 2000 किंवा 3000चा काळ उजळेल, माहित नाही पुढे कसं असेल. पण या सगळ्या गोष्टी ह्या तितक्याच महत्वाच्या आहेत, तुम्हा सर्वांसमोर घेऊन मला गरजेचं वाटलं म्हणून हा आजचा खटाटोप.